दर्यासिंग राणा चॅरिटेबल ट्रस्ट दर्यापूर यांच्याद्वारे नवदुर्गा पुरस्कार व गुणगौरव सोहळा संपन्न. दर्यापूर तालुक्यातील नेहमी सामाजिक क्षेत्रात अग्रेसर असणारे दर्यासिंग राणा चॅरिटेबल ट्रस्ट दर्यापूर यांच्या वतीने नेहमी समाजसेवेत अग्रेसर राहून नेहमी समाजकार्य करत असते. नवदुर्गा पुरस्कार ज्या महिला सामाजिक क्षेत्रात उत्कृष्ट कार्य करतात व आपला ठसा उमटवतात अशा स्त्रियांचा नवदुर्गा पुरस्कार देऊन सन्मान करण्यात आला व विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा सुद्धा यावेळी घेण्यात आला. या कार्यक्रमाचे अध्यक्ष माजी मुख्याध्यापक काशीराम साळुंके सर हे होते. या कार्यक्रमाला सकारमूर्ती सौ मंदाताई बळवंत वानखडे, समाजसेविका दर्यापूर, श्री गजानन लवटे आमदार दर्यापूर अंजनगाव विधानसभा मतदारसंघ, ज्योतिताई गजानन लवटे, पत्रकार गजानन देशमुख, रोहिणी फाउंडेशनचे अध्यक्ष किशोर ठाकूर, शिवसेनेचे जिल्हाप्रमुख अंकुश कावडकर, उद्योजिका पूनम पंपालिया. या कार्यक्रमाला शेकडो महिलांची उपस्थिती होती. या कार्यक्रमाचे आयोजन ह ब प पूनमताई साळुंके, जिल्हाध्यक्ष अमरावती राष्ट्रधर्म युवा मंच यांनी केले होते. VARHAD MAZA NEWS, रवी नवलकार, दर्यापूर.